Hello, good morning. हा व्हिडिओ आहे प्रज्वल दाजीच्या लग्नाच्या तयारीचा. मी आज तुमच्यासोबत पूर्ण लग्नाचे शॉर्ट्स शेअर करत आहे. हा व्हिडिओ मी याच्यासाठी केला होता की बॅग पॅकिंग आपण व्यवस्थित केली म्हणजे आपल्याला वेळ कमी असताना देखील आपण लवकर तयार होऊन प्रत्येक कार्यक्रम एन्जॉय करू शकतो. आणि खऱ्या खऱ्या अर्थानं मी सांगते, एवढी सुंदर बॅग माझी पॅक झाली होती या साहित्यामुळे की व्यवस्थित बॅग पॅक असल्यामुळे मला बिलकुल वेळ लागला नाही. अगदी मी कार्यालयामध्ये 15 मिनिट आधी एंगेजमेंटच्या पोहोचले होते, पण 15 मिनिटानंतर मी नवरी नवरदेवांच्या जवळ फोटो काढायला उभे होते. एवढ्या लवकर माझं आवरलं होतं. कुठेही गडबड झाली नाही, गोंधळ झाला नाही, इकडे तिकडे सामान केलं नाही, कुशात कशात काय शोधायची गरज पडली नाही. खूप छान, खूप ऑर्गनाईज होतं, वेल ऑर्गनाईज. हा आहे एंगेजमेंटचा लूक आणि ही आमची पूर्ण फॅमिली. हे बाळाने आमच्या लाडू आहे आमचा, याचा ड्रेससुद्धा आम्ही डिझाईन केला आहे आणि तो केक खात होता. ही आत्या आहे. आम्ही सगळे एकमेकांना हळद लावत होतो. खूप भयानक प्रचंड आम्ही हळद खेळतो. आमची ही आत्या ज्योती काकीला हळद लावत होती. माझ्या आईनं देखील खूप हळद खेळली तिच्या नंदांबरोबर. एवढी हळद खेळली की माझ्या आत्या चेअरवरून खाली पडल्या. खूप एन्जॉय केलं त्यांनी. हा फॅमिली टाईम परत परत येत नाही. लग्न कार्याच्या निमित्तच सगळेजण एकत्र येतात आणि खूप एन्जॉय करतात. नवरदेव थोडा लाजरा आहे, त्याला डान्स आवडत नाही, परंतु सगळ्यांनी मिळून त्याला डान्ससाठी तयार केलं. ही गौरी आहे, माझ्या आत्याची मुलगी, खूप ॲक्टिव्ह आहे, खूप हुशार आहे. तिला खूप डान्स आवडतो आणि खूप छान येतो देखील. नवरीनंसुद्धा बघा त्यांना म्हणजे त्यांच्यामध्ये मिक्स झाली, एन्जॉय केलं. हा सतीश भैया आहे, त्याने आम्हाला खूप छान तयार केलं होतं. याच्यामध्ये माझ्या आत्याची मुलगी आहे, ऋषिदाजी आहे आणि ही आहे माझी आत्या, माझी आजी. आमच्या दोघांचा हा सकाळचा वाघिसण्याच्या वेळेसचा फोटो आहे, कारण नंतर तर काही वेळच मिळाला नाही फोटो काढण्यासाठी. त्याच्यानंतर मग ही आहे मिरर एंट्री लग्नाची. मिरर एंट्री वर मला नवरदेवाने थोडं तरी डान्स माझ्यासोबत करावा अशी नवरीची इच्छा होती, परंतु नवरदेव काही तयार होत नव्हते. पण मग त्याला आत्या माझी म्हटली की अरे तिची एवढी इच्छा आहे तर काय हरकत आहे, एकदा तिच्या हाताला धरून फिरवायला तुला, असं म्हटल्यावर तो तयार झाला आणि मग त्याने हा समोरचा जो व्हिडिओ आहे तो त्याचाच व्हिडिओ आहे. आणि खूप छान लग्न एन्जॉय केलं. परंतु लग्न लावलं म्हणजे या मुवमेंटलाच मला जिल्हाध्यक्ष साहेबांचा फोन आला की रुपालीताई, आपल्याकडे कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब किट्टी आडगावला येत आहेत. मग मी पटकन एक फॅमिली फोटो घेतला आणि आदरणीय आमदार बबनरावजी लोणीकर साहेब आले होते, त्यांच्याबरोबर एक फोटो घेतला आणि मग आम्ही किट्टी आडगावच्या दिशेने निघलो. कार्याध्यक्ष यायच्या आधी आम्ही किट्टी आडगावला पोहोचलो, कारण लग्न कार्य हे सगळं होतच राहील, परंतु आपल्यावर टाकलेली जबाबदारी ही खूप महत्त्वाची आहे. आपण ती जबाबदारी स्वीकारली आहे तर ती पेलवली पण पाहिजे. तिथे आपण आपल्या स्वतःला महत्त्व न देता आपण त्या कामाला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, ते जे जे सर्वसामान्याच्या समाजाच्या हिताचं आहे. त्यामुळे मी पूर्ण लग्न सोडून बॅगा पॅक केल्या आणि मग डायरेक्ट आडगावमध्ये आलो. हा त्यांच्या कॅनॉयमधला व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर पल्लवीला भेटलो. कार्याध्यक्ष साहेबांनी त्यांचं सांत्वन केलं.